हे बघा, सर्व कलाकार एवढे भुकेले झाले आहेत की घसाघस घसाघस जेवतात, दोन दोन तीन तीन वेळा घेतात. सँडी दादा तर बघायला नको.
कुठं आहे ते सांगा सगळं.
हां, हे आम्ही आलो आहेत हेदुटणे गावाला. कुठलं आली? आली पण इथे गावदेवी मंदिर. हां, नाही आहेत, म्हात्रेपाडा वगैरे आहेत. हो, तर मी तिकडे नाक्यावर उतरलेली, तिथून आता कशी कशी आले इकडे मी. आणि आल्यानंतर हे लोक एवढे फटाफट जेवायला बसतात की मला जागाच ठेवली नाही. भात पण वाटतं संपला. बघा बघा बघा, एवढे भुकेले झाले आहेत बघा.
कारण ही पक्की जेवते म्हणून.
हे सरपंच.
पहिले आम्ही जेवून घेतो, भरला तर खा.
त्यांना माहिती आहे की माझं जेवण एवढंच असतं, म्हणजे उरला नाही उरला, हिला काहीतरी देऊन शांत करू. बघा, हे आपले म्हात्रे सर आणि हे आपले दादा, हरक्या दादा, ही आपली चिंगी, हे आपल्या काकू, हा पिल्लू कोणाचा माहिती नाही.
तुझी वहिनी नाही का?
आ? कोणाची?
तुझी वहिनी नाही का?
हां, अरे हां, माझी वहिनी, सॉरी. आणि हे बिल्डर काही आणि नाही, बिल्डर येताना काहीतरी आणायला पाहिजे ना बिल्डरनी, बिल्डर बोलला तर. हां, आणि आपले आगलाव्या. चला आता बघूया कशा प्रकारे आपलं आजचं नाटक होणार आहे आणि खूप छान होणार आहे. आणि 2 दिवसानंतर पुन्हा मी या गाव इकडेच मी येणार आहे, कारण की खेळ पैठणीचा खेळायला आम्ही तिघीजणी येणार आहोत. सो सगळ्यांनी परत या इथे भेटायला मला.